एक दिवस एका शेतकऱ्याच्या घरी काही पाहुणे येतात आणि जेव्हा ते पाहुणे त्या शेतकऱ्याच्या घरी पोहोचतात तेव्हा तो शेतकरी आपल्या शेतामध्ये असतो. तर पाहुणे त्या शेतकऱ्याच्या घरात त्याच्या येण्याची वाट पाहतात आणि थोड्या वेळानंतर तो शेतकरी आणि त्याचा पाळलेला कुत्रा दोघे जण घरामध्ये येतात. पाहुण्यांनी त्या दोघांना पाहिले आणि त्या शेतकऱ्याला विचारतात की तुम्ही दोघे एकाच रस्त्यावरून आला आहात, परंतु तुमचा कुत्रा खूप थकलेला आहे आणि तुम्ही जराही थकलेले दिसत नाही, असं का? तेव्हा तो शेतकरी त्यांना सांगतो की आम्ही दोघे एकाच रस्त्यावरून नक्कीच आलो आहोत. मी सरळ घरी आलो, परंतु या कुत्र्याला जर रस्त्यामध्ये कोणीतरी दुसरा कुत्रा भेटत होता तेव्हा तो पहिल्यांदा त्या दुसऱ्या कुत्र्याच्या पाठीमागे पळत होता आणि नंतर माझ्याकडे येत होता. परत दुसरा कोणीतरी कुत्रा भेटला की त्याच्या मागे जायचा आणि परत माझ्याकडे यायचा. पूर्ण रस्त्यामध्ये येताना हा हेच करत राहिला, यामुळे हा एवढा थकलेला दिसत आहे. बघा, तुम्हाला ही गोष्ट एवढी इंटरेस्टिंग वाटली नसेल, परंतु याची शिकवण आहे ना ती खूप मोठी आहे. आपल्यापैकी किती सारी लोकं अशी आहेत ज्यांची स्वप्ने मोठे आहेत, तर या ध्येयाच्या प्रवासामध्ये याप्रमाणे त्या कुत्र्याला वाटेमध्ये अनेक कुत्रे भेटत होते, त्याचप्रमाणे तुम्हालाही वाटेमध्ये त्या कुत्र्यांसारखी माणसे मिळतील जे आपल्यावर भुंकतील देखील. दोन पर्याय आहेत आपल्यासमोर, त्या कुत्र्याप्रमाणे माणसांशी लढणे, त्यांना समजावण्यामध्ये आपली एनर्जी वेस्ट करणे, त्यांच्या पाठीमागे पळत राहणे, नाहीतर त्या शेतकऱ्याप्रमाणे आपले लक्ष माइंडमध्ये ठेवून सरळ रस्त्यावर चालत राहणे. जे कुत्रे भुंकत होते ना तुमच्यावर, ते त्याच जागेवर होते, तिथेच राहणार आणि तुम्ही पुढे जाणार आणि काही वेळानंतर त्यांचा आवाज येणे देखील तुम्हाला बंद होईल. ही होती पहिली गोष्ट. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे, ती खूप इंटरेस्टिंग आहे. कदाचित तुमच्यापैकी काही लोकांनी ती ऐकली देखील असेल. एकदा एक वडील आपल्या मुलाला पार्कमध्ये फिरायला नेतात, तेव्हा रस्त्यामध्ये काही गवत असते. ते वडील आपल्या मुलाला म्हणतात की बाळा, हे गवत येथून उपटून टाक. तेव्हा ते मूल अगदी सहजरित्या त्या गवताला उपटून टाकते. तेव्हा ते दोघे पुढे जातात आणि परत त्यांना ते छोटेसे रोपटे दिसते. आता ते वडील आपल्या मुलाला म्हणतात, बाळ, हे रोपटे उपटून दाखव. तेव्हा ते मूल आपली थोडी क्षमता लावून त्या रोपट्याला जमिनीतून वर काढते. परत ते दोघे थोडे पुढे जातात, त्यांना एक मोठे रोपटे दिसते. वडील त्या मुलास परत म्हणतात की याही रोपट्याला तू उपटून दाखव. तेव्हा तो मुलगा खूप जोर लावतो, खूप जोर लावतो, आपली पूर्ण शक्ती वापरून त्या रोपट्याला उपटून दाखवतो. परत ते दोघे आणखी पुढे जातात आणि त्यांना एक झाड दिसते. तेव्हा वडील आपल्या मुलाला म्हणतात की या झाडाला तू उपटून दाखव. तो मुलगा आपल्या वडिलांना म्हणतो की बाबा, हे झाड माझ्या हातून काही निघणार नाही. वडील म्हणतात, तू ट्राय तर कर, निघेल. तेव्हा तो मुलगा आपल्या वडिलांचे म्हणणे ऐकून त्या झाडाला काढण्यासाठी पुढे जातो. तो खूप प्रयत्न करतो, आपली पूर्ण शक्ती वापरतो, तरीही त्या झाडाला तो काही काढू शकला नाही. तेव्हा तो आपल्या वडिलांना म्हणतो की बाबा, हे झाड माझ्या हातून निघत नाही. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात की काही हरकत नाही, परंतु इथे तुझ्या येणाऱ्या भविष्यासाठी एक खूप मोठी शिकवण आहे. जसे जसे तुझे वय वाढेल तू कितीतरी सवयींचा गुलाम बनशील आणि तुझी वाईट सवय ही सुरुवातीला त्या गवताप्रमाणे असेल, परंतु वेळेसोबत तिच्या रोपट्याप्रमाणे होईल, मग मोठ्या रोपट्याप्रमाणे आणि त्यानंतर त्याचे रूपांतर झाडामध्ये होईल. त्या वाईट सवयींना जर वेळेनुसार नाही उपडले तर तुमची इच्छा असून देखील तुम्ही त्या सवयींना नष्ट करू शकणार नाही. जशी आपल्याला कोणतीतरी वाईट सवय लागली, सुरुवातीला तिला संपवणे तेवढेच सोपे असेल जेवढे त्या गवताला उपडणे, परंतु जेवढा जास्त तुम्ही टाईम घ्याल तेवढेच कठीण होऊन जाईल त्या सवयींना सोडणे. ज्याप्रमाणे त्या मुलाला झाले होते झाड काढताना. सवयीच माणसाचे जीवन घडवतात आणि सवयीच माणसाचे जीवन बिघडवतात. याआधी तुमच्या सवयी तुम्हाला कंट्रोल करतील, त्याआधी तुम्ही आपल्या सवयींना कंट्रोल करा. अशाच नवनवीन मोटिवेशनल पॉवरफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.